लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता अद्वैतने स्वतःचा जीव धोक्यात घालत कलाचा जीव वाचवलेला असतो आणि आता त्याच गोष्टीचा फायदा राहुल रोहिणी स्वतःला कसा करून घेणार असतात. तर आता अचानकपणे कलाच्या दुकानाला आग कशी लागणार आणि कला ही परिस्थिती कशी हाताळणार व त्यानंतर आता अद्वैत तिथे धमाकेदार एंट्री घेत स्वतःचा जीव धोक्यात घालून कलाला कसं वाचवणार आणि कलाला वाचवता वाचवता अद्वैत स्वतः कसा बेशुद्ध पडणार आणि बेशुद्ध पडलेल्या अद्वैतला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जात जीवन मरणाच्या दारात उभ्या असलेल्या अद्वैतचा जीव कला कसा वाचवणार आणि त्याच नंतर आता चिडलेल्या सरोजने कलावरती जे घाणेरडे आरोप केलेले असतात आणि आता तेच आरोप कला अद्वैत एकत्र येऊन फेटाळून लावणार असतात.
तर आता कला अद्वैत एकत्र कसं येणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आता राहुलने कलाचं जगदंबा भांडार हे जाळण्यासाठी गुंडांना पाठवलेलं असतं. तर तिथेच कला आता खरेंच्या घरी गेलेली असते आणि कला तो सर्व काही तमाशा पाहून त्या गुंडांना धमकी देते की जर तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून नाही गेला तर तुमच्या विरोधात मी पोलीस कंप्लेंट करेन आणि त्यानंतर तुम्हाला खडी फोडायला पाठवेन. तर आता तो राहुलचा गुंड म्हणायला लागतो की तुला जे करायचं आहे ते तू कर. आणि आता तो डायरेक्ट लायटर घेतो आणि कलाचं दुकान जाळतो. तर तिथे कलाच्या एक एक वस्तू हळूहळू जळत असतात. हे पाहून कलाला खूप वाईट वाटत असतं आणि आग विझवण्याचा कला खूप प्रयत्न करत असते. तर आता ते गुंड म्हणत असतात की आपल्याला आता पोलिसांच्या चक्करमध्ये पडायचं नाहीये, ही मुलगी साधी मुलगी नाहीये, आपण इथून पळ काढायला हवा, असं म्हणून ते गुंड निघून जातात. तर आता कला आगीमध्ये अडकलेली असते आणि हे ऐकल्यावरती दिनकरला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता दिनकर दुकानाजवळ कलाला वाचवा, माझ्या कलाला वाचवा असं मोठमोठ्याने ओरडत असतो. तेव्हाच तिथे अद्वैत येतो. अद्वैत हा काही कारणानिमित्त बाहेर चाललेला असतो आणि जगदंबा भांडार पूर्ण जळत आहे हे पाहिल्यावरती अद्वैत तिकडे येतो. ते पाहून अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता कलाही आतमध्ये अडकलेली असते आणि आता कलाला बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नसतो. तर आता अद्वैत दिनकरला विचारतो की नक्की काय झालं आहे, इथे आग कशी काय लागली? तेव्हा दिनकर सांगायला लागतो की आणि तो म्हणतो की आता इथे काही गुंड आली होती आणि ही आग त्यांनीच लावली आहे. तर आता हा सर्व प्लॅन राहुलचाच असतो आणि ती गुंड राहुलनेच पाठवलेली असतात, कारण राहुलला कलाला त्रास द्यायचा असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो मग इथे कला आली होती ना, ती आता कुठे आहे? तेव्हा दिनकर म्हणतो, कला तर आतमध्ये होती, ती आता आगीमध्ये अडकली आहे वाटतं. जावई बापू लवकर चला, आपल्याला कलाला वाचवायला लागेल. हे ऐकल्यावरती अद्वैतला खूप मोठा धक्काच बसतो. अद्वैत हा दिनकरला धीर देत म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, मी आता कलाला वाचवतो. अद्वैतला खूप भीती वाटते. अद्वैत आता काही विचार न करता आगीमध्ये उडी घेतो आणि तो आतमध्ये ज्यावेळी कलाला पाहतो तेव्हा तो म्हणतो, अगं कला, तू इथे काय करत आहेस? चल लवकर, आता आग वाढत चालली आहे. तिथे कला अद्वैतला रडतच म्हणते की अद्वैत, आता सर्व काही संपलं आहे. तर अद्वैत कलाला धीर देत म्हणतो की कला, तू काहीही काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तर आता अद्वैत कलाला म्हणतो की कला, ते सर्व जाऊ दे, आता तू माझ्यासोबत चल, आग आता खूपच पसरत चालली आहे. त्यानंतर अद्वैत आता हिरो स्टाईलमध्ये कलाला उचलून घेतो आणि हळूहळू वाट काढत बाहेर येतो. आणि आता कलाला आगीतून बाहेर आणल्यानंतर अद्वैत कलाची खूपच काळजी करत असतो. तिथे कला खूप रडत असते. अद्वैत म्हणतो, कला तू रडत का आहेस? तू काही काळजी करू नकोस, मी सर्व काही ठीक करेन. तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत, मी त्या माझ्या जगदंबा भांडारमध्ये एक देवी आईची मूर्ती बनवून ठेवली होती आणि ती जळताना मी पाहू शकत नाही. हे ऐकल्यावरती अद्वैत कशाचा काहीही विचार न करता परत एकदा आगीमध्ये उडी घेतो. हे पाहून कलाला खूप मोठा धक्काच बसतो. कला अद्वैतकडे चकित होऊन पाहतच राहते. तर आता अद्वैतने आणखीन एकदा कलासाठी त्याचा जीव धोक्यात घातलेला असतो. हे पाहून कला अद्वैतला ओरडून म्हणत असते की अद्वैत, तू हे काय करत आहेस? तू बाहेर ये. परंतु अद्वैत आता ती मूर्ती घेऊन जेव्हा बाहेर येत असतो तेव्हाच त्याच्या डोक्यावरील एक जळतं लाकूड येऊन अद्वैतच्या डोक्यावरती पडतं. अद्वैतच्या डोक्याला खूप लागलेलं असतं. तर आता अद्वैत बेशुद्ध पडलेला असतो. त्याच्या डोक्यातून खूप रक्त येत असतं. त्यानंतर कला आता तेथील लोकांची मदत घेऊन ती आग विझवून अद्वैतला दवाखान्यामध्ये घेऊन जाते. तिथे आतमध्ये जात असताना कलाही धीर देत असते आणि ती अद्वैतला डोळे झाकू नकोस असं म्हणत असते. तोपर्यंत हे सर्व काही सोहमला माहीत झालेलं असतं. आणि आता सोहम ही बातमी घेऊन जेव्हा सरोजकडे जातो आणि अद्वैत बेशुद्ध पडला आहे ही बातमी जेव्हा सरोजला मिळते तेव्हा सरोज आणि प्रदीप यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर सोहम सांगतो की आता कला वहिनीच्या दुकानाला आग लागली होती आणि अद्वैत दादा कला वहिनीला वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या आगीमध्ये उतरला होता आणि तेव्हाच अद्वैत दादाच्या डोक्याला मुक्का मार लागला आहे आणि कला वहिनी दादाला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आहे.
अद्वैत दादा बेशुद्ध आहे. आणि आता ही बातमी ऐकून सर्व चांदेकरांना खूप मोठा धक्काच बसतो आणि आता ते सर्वजण धाव घेतात ती म्हणजे अद्वैतकडे. सर्वांच्या डोळ्यातून पाणी येत असते आणि सर्वजण देवाकडे प्रार्थना करत असतात. तर तिथे कला खूप रडत असते. तिथे दिनकर कलाची समजूत काढत कलाला शांत करत असतो. परंतु कला म्हणत असते की हे सर्व माझ्यामुळेच घडत आहे ना बाबा, अद्वैतचा जीव माझ्यामुळेच धोक्यात आला आहे. ती मूर्ती जाळामध्ये अडकली आहे, मी हे उगाचच सांगितलं. तेव्हा दिनकर म्हणतो, आपले जावई बापू खूप चांगले आहेत कला. त्यांनी कला क्षणाचाही विलंब न करता आगीत उडी घेऊन तुझा जीव वाचवला. त्यांना तुझी खूप काळजी आहे कला. तिथे कला आता स्वतःलाच दोष देत असते आणि खूप रडत असते. तर आता जेव्हा सर्व चांदेकर हॉस्पिटलमध्ये पोहोचतात तेव्हा सरोज जे काही घडलं आहे ते सर्व कलाला विचारते. तेव्हा कला सर्व काही सांगायला लागते. कला म्हणते की अद्वैत मी आगीमध्ये अडकले असताना अचानकपणे आला, कुठून आला, कसा आला हे मला माहीतच नाही. त्याने मला आगीतून बाहेर काढण्यासाठी उडी मारली होती. आणि आता त्याच वेळी अद्वैतच्या डोक्यामध्ये जळतं लाकूड पडलं आणि अद्वैतच्या डोक्यातून खूप रक्त वाहत होतं. म्हणूनच मी काहीही विचार न करता अद्वैतला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. तर तिथे कला म्हणत असते की अद्वैतने कसलाही विचार न करता मला वाचवलं आणि आता तो जीवन मरणाच्या दारात उभा आहे. तर आता चांदेकरांच्या घरी रजनी खूप रडत असते. इतक्यातच तिथे राहुल येतो आणि राहुल कुठेतरी चाललेला असतो. तेव्हा रजनी त्याला थांबवते आणि ती राहुलला म्हणत असते की हे बघ राहुल, तू आता सर्व चांदेकरांसमोर तुला अद्वैतची काही काळजी नाहीये असं दाखवू नकोस. उलट तू आता सर्वांना सांभाळून घ्यायला पाहिजे, त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे. निदान एवढं नाटक तू करू शकतोस. तर आता नाटकी रोहिणी रजनीला म्हणत असते की रजनी, आता हे काय झालं, आपला अद्वैत आता जीवन मरणाच्या दारात उभा आहे. परंतु तिथे नैना आता रजनीला धीर देते आणि ती म्हणते आता अद्वैतला काहीही होणार नाही. आणि आता ती त्या सिटी हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा रोहिणी म्हणते, पाहिलं का राहुल, ही नैना आता कशी वागत आहे. मी संपूर्ण जग पाहिलं आहे, परंतु मी या नैनासारखी मुलगी पाहिली नाही. परंतु तुला आता या नैनासारखं वागायला हवं, तुला अद्वैतची काळजी करायला हवी, तरच तू या घरामध्ये स्वतःची इमेज चांगली तयार करशील. तर इकडे सिटी हॉस्पिटलमध्ये आबा म्हणत असतात की कला, अचानकपणे हे काय होऊन बसलं, ही आग त्या गुंडांनी कशाला लावली? तेव्हा सरोज म्हणते, आग लावली नाही तर मुद्दाम हे घडवून आणलं आहे. ही मुलगी माझ्या अद्वैतच्या जीवावरती उठली आहे. तेव्हा कलाच्या साडीवरील लागलेलं रक्त पाहून सोहम कलाला म्हणतो की कला वहिनी, अगं तुला सुद्धा खूप लागलं आहे.
तेव्हा कला म्हणते, अरे सोहम, मला झालेलं नाहीये, हे सर्व अद्वैतचं रक्त आहे. आणि आता ते रक्त पाहून सरोज बेशुद्धच पडते. तर आता जीवन मरणाच्या दारात उभ्या असलेल्या अद्वैतला कला परत घेऊन कशी येणार? तर आता त्याचवेळी सरोज कलावरती अद्वैतचा जीव धोक्यात घातल्याबद्दल आरोप करून कलासोबत काय करणार आणि आता तेच आरोप कला अद्वैत मिळून कसं फेटाळून लावणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.